एक किस्सा सांगतो. आधी काय होतंय तर एक व्हिडिओ व्हायरल होतो, त्यात दोन माणसं बोलत असतात, त्यांचं बोलणं अस्पष्ट का होईना पण कानावर येतं. आता या व्हिडिओत दिसणाऱ्या माणसांपैकी दोन्हीही मोठी माणसं, त्यामुळं एकाच्या बोलण्याची होते बातमी, फुल ब्रेकिंग न्यूज टाईप. मग या ब्रेकिंग न्यूजचे अर्थ काढले जातात. व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियावरून डिलीट होतो. मग व्हिडिओ दिसणाऱ्या माणसाचं किंवा त्याच्याशी संबंधित लोकांचं स्पष्टीकरण येतं, वक्तव्याचा विपर्यास झालाय. तर हा किस्सा एवढा रेग्युलर झालाय की तुम्ही सगळी टाईमलाईन एखाद्या राजकीय नेत्याशी जोडले असणार. आणि आपला विषय आहे क्रिकेटचा, त्यातही रोहित शर्माचा. मुंबई इंडियन्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स मॅच आधी रोहित शर्मा आणि अभिषेक नायर गप्पा मारत असतानाचा एक व्हिडिओ केकेआरच्या इंस्टाग्राम अकाउंटवर टाकण्यात आला. या व्हिडिओत रोहित आणि अभिषेकच्या गप्पा अगदी सहज सुरू होत्या, ज्यात लोकांनी एकच गोष्ट ऐकली. रोहित शर्मा म्हणाला, मेरा तो ये लास्ट है. मग राजकीय सूत्रांपेक्षा तिखट कान असणाऱ्या कार्यकर्त्यांनी या दोघांचं बोलणं काय झालं याचं आपलं आपलं व्हर्जन टाकायला सुरुवात केली आणि यातून दोनच चर्चा रंगला. रोहित शर्माची ही शेवटची IPL असणार का, की रोहित शर्मा मुंबई सोडून दुसऱ्या टीममध्ये जाणार? दोन्ही बाबतीत रोहित पुढं पर्याय काय आहेत? रोहित शर्मा नेमका कुठल्या गटात जाऊ शकतो? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूयात त्या व्हिडिओमध्ये नेमकं होतं काय. तर नायरशी बोलताना रोहितची काही वाक्य कानावर येतात. एक एक चीज चेंज हो रहा है, वो उनके ऊपर है, मेरे लिए भाई मेरा घर है, वो टेम्पल जो है ना मैंने बनाया है, मेरा क्या, मेरा तो ये लास्ट है. आता कुणी म्हणलं की रोहित शर्मा असं काही म्हणालाच नाही, पण म्हणाला नसता तर कोलकात्याने व्हिडिओ डिलीट केला नसता, हेही तितकंच खरं. पण रोहितच्या या बोलण्यावरून फक्त दोनच अंदाज काढले गेले, रोहितची ही शेवटची IPL किंवा रोहितची ही मुंबई इंडियन्सकडून शेवटची IPL. आता हा सीझन जसा गेला, मुंबईच्या टीमची जी माती झाली ते बघता या दोन्ही गोष्टी खऱ्या असू शकतील असं म्हणायला स्कोप उरतो. पण चर्चांच्या पलीकडे जाऊन नेमकं काय होणार हे बघावं लागतं. आता पहिला प्रश्न म्हणजे रोहित शर्माची शेवटची IPL असू शकते का? तर असं थेटपणे म्हणता येत नाही, कारण रोहित शर्मा चांगल्या फॉर्ममध्ये आहे, त्याची बॅटिंग आणि फिल्डिंग पूर्णपणे ढेपाळली आहे असंही म्हणता येत नाही. त्यामुळं रोहितकडे परफॉर्मन्स आहे का, तर आहे, पण त्यापेक्षा मोठी गोष्ट रोहितकडे आहे ती म्हणजे ब्रँड व्हॅल्यू. रोहित कुठल्याही टीमकडे जाऊ दे, त्यांच्याकडे ब्रँड रोहित शर्मा येतो. पहिल्या बॉलपासून वाढीव खेळू शकतो असा ओपनर येतो आणि भारताचा कॅप्टन, कॅप्टन्सीचे गुण असलेला प्लेअरही. त्यामुळं रोहित शर्मा हे IPLच्या दृष्टिकोनातून परफेक्ट पॅकेज आहे, कुठल्याही टीमला प्लसमध्ये नेणार. त्यामुळे लास्ट IPL असण्यापेक्षाही रोहित अजूनही खेळू शकतो. प्रश्न आहे की मुंबई नाही तर कुठून? तर काही दिवसांपूर्वी अंबाती रायुडू म्हणाला होता रोहित शर्मा चेन्नई सुपर किंग्सकडून खेळताना दिसू शकतो. आता चेन्नई म्हणजे MS Dhoni गट.
रोहित आणि धोनीचे संबंध पहिल्यापासून चांगले, त्यामुळं अडचण काही नाही. तर चेन्नईला एक चांगला भारतीय ओपनिंग बॅटर मिळणं हा बोनसच आहे. पण घोडा अडतंय कुठं? तर चेन्नईकडे आधीच धोनी नावाचा ब्रँड आहे आणि चेन्नईसाठी हा धोनी ब्रँडच सगळं काही आहे. त्यामुळं धोनीच्या लेवलचा दुसरा प्लेअर घेण्याची रिस्क चेन्नई घेणार नाही, भले धोनी खेळत नसला तरीही. रोहितही करिअरच्या या टप्प्यात नंबर 2 होण्याची रिस्क घेणार नाही. त्यात कॅप्टन्सीचा विषय असलाच तर चेन्नईनं ऋतुराज गायकवाडवर जबाबदारी दिली आहे, त्यामुळं रोहितचा धोनी गटामधला प्रवेश हा विषय मायनस होतो. दुसरी एक चर्चा होती सनरायझर्स हैदराबाद. या IPLला सगळ्यात खतरनाक तोडपाणी कुठली टीम देत असेल तर हैदराबाद. त्यांचा मोठ्या स्कोरचा पॅटर्न कोणामुळे बसला असेल तर त्यांच्या ओपनर्समुळं. त्यामुळे रोहित शर्माला घेऊन हैदराबाद आपले ओपनर्स बदलणार का असा प्रश्न आहेच. पण हैदराबादला असलेली रोहितची गरज ही ओपनरच्या पलीकडची आहे. त्यांना हवा आहे एक स्ट्रॉंग भारतीय चेहरा. सध्या हैदराबादचा कॅप्टन आहे पॅट कमिन्स, ऑस्ट्रेलियाचा फास्ट बॉलर आणि त्यांच्याकडे असलेला सगळ्यात अनुभवी भारतीय प्लेअर आहे भुवनेश्वर कुमार. भुवीचा फिटनेस आणि वय बघता त्याची ही शेवटची IPL असल्याची चर्चा जोरात आहे. त्यामुळं रोहितला घेऊन फॅनबेसचं गणित बसवायचा डाव हैदराबाद खेळू शकतं. त्यात IPLच्या सुरुवातीला रोहित डेक्कन चार्जर्सकडून खेळत होता, त्यामुळं त्याचा इकडं जुना कनेक्ट आहे. इथं कॅप्टन म्हणूनही स्कोप आहे आणि फिअरलेस बॅटिंग करायचा फ्रीडम आहे. त्यामुळं kavya maran गट चर्चेतून मायनस होत नाही. लखनौ सुपर जायंट्सचा कोच जस्टिन लँगरलाही रोहित आणि लखनौ या कॉम्बिनेशनबद्दल विचारण्यात आलं होतं. लखनौला मागच्या दोन्ही सीझनमध्ये ट्रॉफी जिंकता आली नाही, यंदाही त्यांचे चान्सेस नाहीच जमा आहेत. अशा वेळी लखनौ नवा कॅप्टन शोधू शकते. राहुल टीममध्ये नसेल तर त्यांना नवा ओपनरही लागू शकतो. म्हणजे रोहितसाठी ग्राउंड तयार होतंय का? तर होतंय. मग अडतंय कुठं? तर हैदराबाद विरुद्ध लखनौ ही मॅच लखनौनं हारली आणि लखनौच्या संघ मालकांनी भर मैदानातच कॅप्टन KL राहुलची मापं काढली. यात संघ मालकांचं कधी काळी धोनीशीही वाजलं होतं अशी चर्चा झालेली. आता रोहित आणि संघ मालक हे कॉम्बिनेशन या IPLच्या सीझन आधी कसं बसलंय हे सगळ्याच जगानं पाहिलंय. त्यामुळं रोहित लखनौच्या गटात जाण्याची रिस्क घेणार का हा प्रश्न उतरतो. यंदाच्या IPLला सुरुवात होण्याआधी जेव्हा रोहित शर्माची कॅप्टन्सी गेली तेव्हा त्यानं दिल्ली कॅपिटल्सकडून खेळावं अशी चर्चा झाली होती. दिल्लीकडून ऑफर आल्याचंही बोललं गेलं, पण पंतच पुन्हा कॅप्टन म्हणून खेळला आणि दिल्लीला त्यांचा स्टार मिळाला. भविष्याचा विचार करून दिल्ली पंतलाच सपोर्ट करणार आणि लॉंग टर्म डाव खेळणार. त्यामुळं रोहित पंत गटात जाऊन फक्त बॅटर म्हणून खेळणार का हा विषय आहेच. बाकी राजस्थानची टीम संजू सॅमसन आणि यशस्वी जयस्वाल यांच्या भोवती घुमतीये. कोलकात्यानं अय्यर आणि गंभीरच्या भोवती टीम उभी करायला घेतली. प्रीती झिंटाच्या टीमला भारतीय कॅप्टन, भारतीय स्टारची गरज असली तरी तिनं रोहित शर्मा पंजाबकडे येणार या चर्चा बेसलेस असल्याचं वक्तव्य केल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यामुळं झिंटा गट गेला आणि आरसीबीच्या कोहली गटात जाऊन नंबर 2 होण्याचं कॉम्प्रोमाइज रोहितच्या ब्रँड व्हॅल्यूवर येत आहे, त्यामुळं तेही मायनस. म्हणजे थोडक्यात हैदराबादची टीम हाच रोहितच्या पुढचा चांगला ऑप्शन राहतो. पण रोहित IPL खेळणारच नाही किंवा रोहित दुसऱ्या टीमकडून खेळेल या ऑप्शनपेक्षा बेस्ट पर्याय कुठला असेल तर मुंबईकडेच थांबणं. रोहित ऑक्शनमध्ये आला तर त्याचं वय, वर्ल्ड कप नंतरचा फॉर्म आणि लॉंग टर्म खेळायची तयारी यावरून ऑक्शनमधली प्राइस ठरणार. किती टीम्स त्याच्यासाठी इच्छुक आहेत हे ठरणार. इथं रोहितचा डाव कदाचित बसूही शकतो, पण रोहितला नुसतं कॅप्टन्सीवरून काढलं तर मुंबईला फॅन बेसपासून प्रत्येक गोष्टीत फटका बसला. नवा कॅप्टन सीझन संपत आला तरी ॲक्सेप्ट झाला नाही. टीममध्ये 2 गट पडल्याच्या बातम्या आल्या. मुंबई प्लेऑफच्या रेसमधून बाहेर जाणारी पहिली टीम ठरली. हे सगळं रोहित प्लेअर म्हणून टीममध्ये असताना घडलं. आता हेच रोहित मुंबई इंडियन्समध्ये नसेल तर मुंबईची ब्रँड व्हॅल्यू डायरेक्ट डेंजरमध्ये येते. जे टीम सचिन नंतर रोहित भोवती फिरत राहिली तिथं रोहित नसला तर टीम डॅमेज होतेच. पण जो फॅन बेस रोहितला मुंबईत मिळाला, अशी टीम जिथे बुमरा, सूर्या, हार्दिक हे तिघं असूनही रोहित शर्माच मोठा स्टार होता, त्या टीममध्ये नसणं हे रोहित शर्माच्या ब्रँड व्हॅल्यूलाही धक्काच पोचवणार आहे. त्यामुळं कुठल्या गटात जायचं हा विषय फक्त आवडीचा नाहीये, पैशांचा आहे, ब्रँड व्हॅल्यूचा आहे, दुसऱ्या टीमच्या गरजेचा आहे आणि रोहित शर्मा या नावाचाही. तुम्हाला काय वाटतं, रोहित शर्मानं मुंबई सोडून कुठल्या दुसऱ्या टीममध्ये जावं, मुंबईकडेच राहावं की फक्त इंटरनॅशनल क्रिकेट खेळावं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.